देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड असा नारा देत शिवराय शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांगून मराठा बहुजन समाजाला एकत्र घेऊन येणारी संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड. याच संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर परवा हल्ला झाला. भाजपचा पदाधिकारी असणारा आणि खून तसेच शस्त्र बाळगण्याचे आरोप असणारा दीपक काटे या युवकानं त्यांच्यावर हल्ला केला. संभाजी ब्रिगेड या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकमार्गी उल्लेख होतोय आणि हा ना हे नाव बदलण्यात यावं या मागणीसाठी त्यानं हा हल्ला केल्याचं सांगितलं जात आहे. या हल्ल्यामागे नेमकं कारण काय? प्रवीणदादा गायकवाड आणि संभाजी ब्रिगेड यांचं काम नेमकं कशा पद्धतीने चालतं आणि दीपक काटे हा भाजपचा पदाधिकारी खरंच गुंड प्रवृत्तीचा आहे काय, हेच आपण आजच्या आपल्या लयभारी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लयभारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लयभारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लयभारी. एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वद ला इंजिनियर पुरुषोत्तम खेडेकर यांनी मराठा सेवा संघाची स्थापना केली. मराठा समाजातल्या अधिकाऱ्यांचं हे संघटन समाजातल्या अनेक समस्यांवर काम करायचं. पुढे एकोणीसशे सत्त्याण्णव साली मराठा सेवा संघामार्फतच तरुणांचं संघटन म्हणून संभाजी ब्रिगेडची स्थापना करण्यात आली. पुढे संभाजी ब्रिगेडमधून अनेक व्याख्याते, इतिहास अभ्यासक आणि कार्यकर्ते पुढे आले. संभाजी ब्रिगेड बरोबर जिजाऊ ब्रिगेड आणि यासह बत्तीस कक्षांची स्थापना मराठा सेवा संघाच्या अंतर्गत करण्यात आली. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास दुरुस्त करण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या विविध आंदोलनाच्या मार्फत करण्यात आलं. यामध्ये पुण्यातला दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवणे असो, रायगडावरचा वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवणे असो किंवा भांडारकर प्राच्यविद्या संस्था फोडणे असो, अशी विविध आंदोलने संभाजी ब्रिगेडच्या मार्फत करण्यात आली. आणि संभाजी ब्रिगेड ही एक वैचारिक संघटना पुढे जोमाने वाढू लागली. पुढे दोन हजार सोळा साली संभाजी ब्रिगेडने राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय न पटल्यामुळे प्रवीणदादा गायकवाड यांच्यासह अनेक सहकार्यांनी सामाजिक संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून काम करण्याचा निर्णय घेतला आणि यातूनच राजकीय संभाजी ब्रिगेड आणि सामाजिक संभाजी ब्रिगेड अशा दोन संघटना उदयास आल्या. पुढे मराठा आरक्षणासह अनेक मुद्द्यांवर प्रवीणदादा गायकवाड यांनी काम केलं. याचबरोबर मराठा उद्योजकांची लॉबी तयार व्हावी या अनुषंगानं अहद तंजावर ते तहद पेशावर या उपक्रमाअंतर्गत मराठा समाजातले अनेक तरुण परदेशात नोकरी अथवा व्यवसायासाठी पाठवले. यामधून अनेक यशस्वी झालेले तरुण याचं श्रेय प्रवीणदादा गायकवाड यांना देतात.
मग इतकं चांगलं काम असताना यांच्यावर शाईफेक का झाली? तर याचं कारण म्हणजे विचारधारा. प्रवीणदादा गायकवाड हे एक पुरोगामी विचार पेरण्याचं काम करतात. जाती धर्माच्या पलीकडे मानवतावादी विचार सांगण्याचं काम संभाजी ब्रिगेडनं आजपर्यंत केलंय. आणि हाच विचार न पटल्यामुळं विरोधी विचारसरणीच्या काही तरुणांनी संभाजी ब्रिगेड या नावावर आक्षेप घेत प्रवीण दादांवर शाईफेक केली. पण अनेक वर्षापासून छत्रपती संभाजी महाराजांचा बदनामी करणारा इतिहास बदलण्याचं काम आणि निष्कलंक छत्रपती संभाजी महाराज जनतेसमोर आणण्याचं काम याच संभाजी ब्रिगेडनं केलं. जेम्स लेन प्रकरणात राजमाता जिजाऊंची बदनामी झाली त्यावेळेला रस्त्यावर उतरणारी एकमेव संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड. सोलापूरकर, कोरटकर यासारखे काही जण छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर आक्षेपार्ह बोलत होते त्यावेळेला आक्रमक भूमिका घेणारी हीच ती संभाजी ब्रिगेड. त्यावेळी मात्र हा दीपक काटे नावाचा इसम कुठल्या वेळात लपून बसला होता असा प्रश्न मात्र या ठिकाणी उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातील सराटी या गावचा हा दीपक काटे यानं आपल्या सख्या चुलत भावाचा खून केला होता आणि याच गुन्ह्यात तो सात वर्षे येरवडा जेलमध्ये होता. इतकेच नाही तर गेल्या काही दिवसांपूर्वी विमानतळावर पिस्तूल आणि काडतुसे याच्याकडे सापडली म्हणून सुद्धा त्याच्यावर गुन्हा नोंद झाला होता. इतका मोठा रेकॉर्डवर असणारा हा गुन्हेगार भाजपचा पदाधिकारी कसा असू शकतो हा मात्र प्रश्न इथं उपस्थित होतो. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.